ब्रेकनंतर तुमचं स्वागत. आज भारतामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू होत आहे आणि महाराष्ट्रातल्या एकूण 5 मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडेल आणि त्याच संदर्भात एक महत्त्वाची बातमी बघूयात. चंद्रपूर मतदारसंघामध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये लढत होते. तब्बल 15 उमेदवार या ठिकाणी मैदानात उतरलेत. मागच्या निवडणुकीत काँग्रेसचे बाळू धानोरकर चंद्रपूर मतदारसंघातून निवडून आले होते आणि ते राज्यातले काँग्रेसचे एकमेव खासदार होते आणि त्यांच्या अकाली निधनामुळे यंदा काँग्रेसनं त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनाच रिंगणात उतरवलंय. भाजपनं जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा, वरोरा या 4 आणि यवतमाळ जिल्ह्यातील वणी, आर्णी या 2 अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान आणि त्यापैकी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा आज मतदान होत आहे आणि चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि दुसरीकडे vijay wadettiwar यांची देखील प्रतिष्ठा या लोकसभा मतदारसंघामध्ये पणाला लागली आहे. चंद्रपुरात तब्बल 15 उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ही मतदान केंद्र आहेत ती सजवण्यात आली आहेत. हे चंद्रपुरातलं मतदान केंद्र फुगे लावून सजवण्यात आलंय कारण हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्याच पद्धतीनं तो साजरा देखील केला जातोय. तर चंद्रपुरातील आर्णी या ठिकाणी आपले प्रतिनिधी भास्कर मेहरे आपल्यासोबत जोडले गेलेत. भास्कर, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण किती मतदान केंद्र आहेत, त्यातल्या कुठल्या मतदान केंद्रावरती तुम्ही आहात? अखेर तो दिवस आलाय की ज्या दिवशी चंद्रपूरकरांना आणि एकूणच या भागामध्ये जेवढे कोणी मतदार येतात या लोकसभा मतदारसंघामध्ये की आपला खासदार निवडण्याची संधी त्यांना आज आहे, त्यामुळे किती उत्साही आहेत तिकडचे नागरिक?
श्वेता, खरं तर दर 5 वर्षानंतर लोकसभेची निवडणुका जी येत असतात आणि यावर्षी ही जी निवडणूक आहे या लोकशाहीचा उत्सव जो आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा करताना दिसत आहे. मी आहे सध्या चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघातील आर्णी या ठिकाणी. आपण बघू शकता कशा पद्धतीने हे जे हे आहे ते कशी सजावट करण्यात आलेली आहे, फुगं लावण्यात आलेले आहे. त्यानंतर एका ठिकाणी एक मजकूर सुद्धा लिहिलेला आहे की उत्सव लोकशाहीचा अभिमान देशाचा, अशा प्रकारे एकंदरीतच या संपूर्ण याची सजावट करण्यात आलेली आहे. आणि या मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील जो भाग आहे म्हणजे आर्णी तालुका असो किंवा वणी असो किंवा मग घाटंजी तालुका असो, या तालुक्यांमधले जवळपास 5,93,000 जे मतदार आहेत ते या ठिकाणी मतदान करणार आहे. आणि पूर्वीचा जर विचार केला तर हे यवतमाळचा हा जो भाग आहे हा एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून शासन दरबारी याची नोंद होती. मात्र कालांतराने ते सगळ्या ज्या कारवाया होत्या नक्षलांच्या त्या थांबलेल्या आहे आणि आता ही सर्वसामान्य स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एकंदरीतच आपण जे म्हटलं आहे की जे मतदान केंद्र आहे त्याची सजावट करण्यात आलेली आहे आणि जे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काही या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. मतदान जे आहे ते सुरळीत पार पडावं म्हणून जवळपास 2350 पेक्षा जास्त कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आला, ज्यात मग होमगार्ड आहे किंवा पोलीस कर्मचारी आहे. एकंदरीतच संपूर्ण मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी हा त्यामागचा उद्देश आहे. श्वेता.
बिलकुल भास्कर, धन्यवाद या माहितीसाठी. थोड्याच वेळात मतदान प्रक्रियेला सुरुवात होईल आणि तिथे सुद्धा तयारी सुरू असेल. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये मॉकड्रिल केलं जात असेल या EVMचं वगैरे, तर या संदर्भात देखील आपण सगळे अपडेट घेत राहणार आहोत. संपूर्ण दिवसभर अगदी मतदान प्रक्रिया संध्याकाळी पार पडेपर्यंत कुठे किती टक्के मतदान झालंय किंवा कशा पद्धतीनं मतदान प्रक्रिया सुरू आहे, कसा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय हे देखील आपण पाहणार आहोत. तर भंडारा गोंदिया या लोकसभा